आज आपण करणार आहोत 32 साईजची कटिंग करणार आहोत आणि 32 साईजच्या कटिंगसाठी आपल्याला मापं अंगावर घेतलेले हे मापं आहेत. कंबर आहे 26 इंच, छाती आहे 32 इंच अधिक 4 आपल्याला ॲड करायचे. उंची आहे 13 इंच अधिक आपल्याला 1 ॲड करायचं. बाही लांबी आहे 4 इंच अधिक 1 ॲड करायचं आहे. आणि दंडघेर 5 आहे, 5.5 आहे, आहे तेवढाच ठेवायचा. मोंढा आहे 7.5 इंच आहे तेवढाच ठेवायचा आहे, बाकी याच्यात बदल काही नाही. दंडघेर आणि मोंढा हा परफेक्ट असतो. बाही लांबी 4 इंच, त्याच्यात 1 इंच ॲड करायचं आहे. तिन्ही फक्त आपल्याला उंचीमध्ये 1 इंच ॲड करायचे, छातीमध्ये 4 इंच ॲड करायचे, तर बाहीमध्ये 1 इंच ॲड करायचे. असं हे 32 नंबरच्या ब्लाऊजचे आपण आज कटिंग करणार आहोत. आणि हे घेतलेले आहेत आपण अंगावर मापं घेतलेले आहेत. अतिशय परफेक्ट अशी कटिंग आहे ही. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल किती मापं घेतलेले आहेत, काय केलेलं आहे. तर चला तर आपण आज कटिंगला सुरुवात करू. आणि आपल्या क्लासचा आज आहे 23वा दिवस. आज 22 दिवस पूर्ण होऊन आपण आज 23व्या दिवशी कटिंग करत आहोत. 32 नंबरच्या ब्लाऊजची ही कटिंग आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि आत्तापर्यंत आपण मागचे तुम्ही व्हिडिओ पाहत चला, तुम्हाला कटिंग अगदी एकदम सोपी सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. ब्लाऊजवर मापं कसे घ्यायचे ते पण सांगितलेले आहे. आणि आज आपण अंगावर मापं घेतलेली ब्लाऊजची कटिंग कशी करायची हे पण आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आता मापं टाकायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण गळा आणि शोल्डर मिळून 5 इंच ठेवणार आहोत. शोल्डर घेणार आहोत 2.75 इंच, गळा ठेवणार आहोत 2.25 इंच. हे मापं तुम्हाला 32, 34, 36, 40, 42 नंबरपर्यंत हा म्हणजे 5 इंच ठेवला तरी चालेल. फक्त ह्याचा गळा मात्र 9 इंचाच्या पुढं पाहिजे. 8.5 इंच, 9 इंच, 11 इंच, 10 इंच हे ह्याला आपलं हे शोल्डर चालतं. आणि एक तुम्हाला तर आपल्याला गळा मोठा म्हणजे मोंढा जो आहे तो मोठा ठेवावा लागतो. आणि जे 9, 32, 34, 36, 38, 40पर्यंत जे मोंढे आहेत आपल्याला आणि गळा मोठा आहे त्याला 5.5 इंच हा मोंढा ठेवायचा आहे. परत एकदा सांगते, कन्फ्यूज होऊ नका, कारण गळा आपला 9 इंच 10 इंच असेल तर तुम्हाला मोंढा 5.5 ठेवायचा आहे. आणि जेवढा गळा म्हणजे जेवढं शोल्डर मोठं तेवढं मोंढा मोठा. परत एकदा सांगते, जेवढं शोल्डर मोठं तेवढा मोंढा मोठा. कारण तुम्हाला 14, 14.5, 15 असं इंच जर तुमचं शोल्डर असेल तर त्यात तुम्हाला मोंढा पण त्या पद्धतीने ठेवावा लागतो मोठा. आणि शोल्डर जेवढं छोटं तेवढं मोंढा कमी ठेवावा लागतो. ही आपली 32 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग आपण करत आहोत. आपण पूर्ण गळा शोल्डर ठेवणार आहोत, 5 इंच ठेवणार आहोत आणि आपल्याला मोंढा घ्यायचा आहे 5.5 इंच.
आपण 5.5 ठेवलेला आहे मोंढा आणि गळा ठेवणार आहोत आपण 6 इंच. हे अंगावर मापं घेतलेले आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ब्लाऊजचे मापं दाखवत नाही. हे अंगावर घेतलेल्या मापाचं कटिंग आहे. आणि आपण गळा रुंदी ठेवणार आहोत 2.25 इंच. शोल्डर ठेवलेला आहे आपण 2.75 इंच. आता 32 नंबरमध्ये आपण 4 ॲड केल्यावर 36 होतं. 36चा आपल्याला चौथा काढायचा आहे. 36चा चौथा 9 इंच होतं. 36चा चौथा 9 इंच. तर आपल्याला हे आपलं परफेक्ट माप होणार आहे 32 नंबरच्या ब्लाऊजसाठी, कारण छातीचा चौथा काढूनच आपल्याला ते ठेवावं लागतं. तर हा छातीचा चौथा म्हणजे 32 अधिक 4 अंगावर माप घेतल्यावर छाती 32 आणि त्यामध्ये आपण 4 ॲड केलेले आहेत, त्याच्यामुळं छाती झालेली आहे 36 इंच. 36चा आपल्याला चौथा करायचा आहे आणि पूर्ण ठेवून द्यायचं. हे झालं परफेक्ट माप. आता आपल्याला याच्या पुढं आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचं आहे, म्हणजे ही झाली आपली मार्जिन. आता आपला उंची आहे आपली 10-14 इंच आपल्याला उंची घ्यायची आहे. आता इथून इथं अर्धा इंच आणि इथून इथं 0.75 इंच, इथून इथून 2.5 इंच सोडायचे आणि तुम्हाला असा गोल आकार द्यायचा आहे 0.75 इंचावर, आणि हे इथून तुम्हाला अर्ध्या इंचावर हा तुम्हाला म्हणजे 32 ते 42 नंबरपर्यंत हाच तुम्हाला फॉर्म्युला आहे. म्हणजे कोणत्याही ब्लाऊजलाही तुम्हाला गळा जर तुमचा जर छोटा असेल, म्हणजे गळा मोठा असेल तर मोठा तुमचा 5.5 असेल तर तुम्हाला हे अर्धा आणि 0.75 इंच ठेवायचं आहे. आता आपण वळणार आहोत क्रॉसपट्टीकडं. क्रॉसपट्टीचा फॉर्म्युला मी तुम्हाला नेहमी त्याच याच्यामध्ये सांगत आहे की तुम्हाला 2.5 आणि 3 ठेवायचं आहे, कारण आपण 1 इंच क्रॉसपट्टीमध्ये वाढून घेत असतो, त्याच्यामुळं तुम्हाला हा फॉर्म्युला सगळ्यासाठी, सगळ्या ब्लाऊजसाठी तुम्हाला वापरायचा आहे. आणि आपली कटोरी आपण किती ठेवणार आहोत, 5 इंच ठेवणार आहोत. पाहू शकता आपण 5 इंच कटोरी ठेवलेली आहे आणि याला वर जाऊन आकार आपण इथून इथपर्यंत, इथून इथपर्यंत तुम्हाला 1 इंच ठेवायचं आहे.
हे आपलं आता 32 नंबरच्या ब्लाऊजची आपली व्यवस्थित अशी परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. कन्फ्यूज होऊ नका. आपण गळा ठेवलेला आहे 6 इंच, मोंढा ठेवलेला आहे 2.5 इंच, 3 इंच, कटोरी ठेवलेली आहे 5 इंच, गळा ठेवलेली आहे 6 इंच आणि शोल्डर ठेवलेला आहे 2.75 इंच, मोंढा ठेवलेला आहे 5 इंच, 5.5 इंच आणि हे मार्जिंग आहे 1 इंच आहे मार्जिंग आणि हा आहे फ्रंट. आता हे आपले असे मापं आहेत, परफेक्ट मापं आहेत. हे तुम्हाला जर तुमचा गळा 9च्या पुढं असेल तर हे माप तुम्हाला 40-42 नंबरपर्यंत हाच फॉर्म्युला लागतो. फक्त छातीमध्ये तुम्हाला वाढून घ्यावं लागते आणि उंचीमध्ये वाढून घ्यावं. कटिंग आणि हे आपण डायरेक्ट अस्तरवर कट करून घेणार आहोत. तर आपण हे अस्तरवर कटिंग करणार आहोत. आता मी यामध्ये तुम्हाला सांगणार आहे आपण कटोरी कशी वाढून घ्यायची. आता यामध्ये आपण गळा मात्र आपल्या आवडीनुसार ठेवणार आहोत. 9च्या नंतर पुढचा गळा ठेवणार आहोत उंची. तर आपण हे फक्त ही आहे.
यामध्ये आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचे क्रॉसपट्टीमध्ये. बाकी आहे तसंच. आता इथून इथं दीड दीड इंच आणि खाली 1.5 इंच असे आपण कटिंग करणार आहोत. कटोरीची वाढून घेणार आहोत 1.5-1.5 इंच, तीन साईड आपल्याला 1.5-1.5 इंच वाढून घ्यायची. आणि हा आहे एवढाच भाग ठेवायचा आहे. 0.75 इंच शिलाई मार्जिन आणि हे 1.5 इंच, हे तर 1.5 इंच आपण घेतलेलं आहे ऑलरेडी. याला मिळवत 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 ही अशी आपली आपण वाढून घेतलेला आहे व्यवस्थित. 7.5 इंच आपल्याला कटोरी ठेवायची. अर्धा इंच मार्जिन आणि 2.5 इंचाचा आपल्याला टक्स ठेवायचा आहे. आणि पाहू शकता मी तुम्हाला मेन कटोरी ड्रॉ करून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आपण किती वाढून घेतलेला आहे. इथं आपण 1.5 इंच वाढून घेतलं आहे, हा 1.5 इंच आणि हे 1.5 इंच असं आपण एकूण 1.5 1.5 आणि 1.5 अशी आपण वाढून घेतलेली आहे कटोरी. 5 इंच आपली कटोरी आहे, आपण 7.5 इंच वाढून घेतलेला आहे, अर्धा इंच मार्जिन. एकदम सोपी पद्धत आहे. 32 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग हे तुमचं जर 32 नंबर असेल तर तुम्ही ही कटिंग फॉलो करू शकता. खूप सोपी पद्धत आहे. स्वतःचे माप मोजून पाहिजे. कंबर तर तुमची 26 येत असेल, छाती जर 32 येत असेल तर तुमच्या म्हणजे बॉडीचा साईज आहे 32 नंबर आणि तुम्हाला ही कटिंग तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आणि ज्याची 32 साईज आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि म्हणजे तुम्हाला तुमच्या कटिंगचा पॅटर्न एक तयार होणार आहे. आणि हा घर बसल्या हा तुम्हाला क्लास आहे, मोफत हा क्लास आहे, त्याच्यामुळे तुम्ही या संधीचा फायदा घ्या आणि खूप सारे ब्लाऊज शिवा. अशी ही आपली 32 नंबरच्या ब्लाऊजची आपण परफेक्ट अशी कटिंग केलेली आहे. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज कापून घेणार आहोत त्यावेळेस मात्र आपल्याला अर्धा अर्धा इंच आपण ते एक्स्ट्रा थोडंसं कट करून घेणार आहोत, म्हणजे अस्तर जोडताना तुम्हाला त्रास होत नाही, कारण ते तो तुम्हाला एक्स्ट्राचं तुम्हाला कट करूनच टाकायचं आहे, पण एक्स्ट्रा तुम्हाला अर्धा अर्धा इंच ठेवावं लागतं, कारण अस्तर मारताना इकडं तिकडं जर झालं तर तुम्हाला ते अस्तर पुरलं पाहिजे. आता आपण बाही काढून घेणार आहोत. बाही आपली 4 इंच आहे, तर आपण 1 इंच ठेवून याला आता ही परफेक्ट बाहीची कटिंग करणार आहोत. आपण ठेवणार आहोत 8 इंच ठेवलेला आहे. आपण बाही रुंदी ही 8 इंच ठेवलेली आहे. आपल्याला बाही लांबी 5 इंच ठेवायची आहे, म्हणजे 4 इंच आपलं तयार आहे. आता आपल्याला 1 इंच आपण एक इथं एक्स्ट्रा मार्जिन वाढून घेणार आहोत. हे 1 इंच आणि हे याच्या पुढं 4 इंच म्हणून असे हे. आणि आपण 3.5चा हा उतार देणार आहोत. आपल्याला 3.5चा उतार द्यायचा आहे. पाहू शकता आपण 3.5चा उतार दिलेला आहे, 1 इंच मार्जिन आहे. तर आपलं दंडघेर आपण पाहणार आहोत. आपला दंडघेर आहे 5.5 इंच आणि मोंढा आहे आपला 7.5 इंच.
हे पाहू शकता तुम्ही, आपण इथं आपल्याला हे पहा, हे आपली इथं फिटिंग येणार आहे. आपण 3.5 इंच ठेवलं आहे, त्याच्यामुळं आपलं हे बरोबर येणार आहे. जर तुम्ही 2.5 इंच ठेवलं, 2.5 इंच ठेवलं तर तुमचा मोंढा इथं येणार आहे आणि ही तुमची अशी वाकडी शिलाई येणार आहे. त्याच्यासाठी उतार मात्र 3.5चाच द्यायचा, म्हणजे बाही ही परफेक्ट होते. ही आपली परफेक्ट ही बाही झालेली आहे तयार. पाहू शकता तुम्ही, हा मच्छी कट आहे. आपण 0.75 इंच इथं ठेवलेला आहे अंतर. आता आपण डायरेक्ट आता आपण ही कटिंग कपड्यावर करून घेणार आहोत. आपण हे 1-1 इंच आपण ॲड जास्त ठेवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे आपण ही आपली ही आहे, हे एक्स्ट्राच आहे. आपण नंतर ब्लाऊज शिवताना आपण हे कट करून घेणार आहोत. आता आपली कटोरी फ्रंट आणि क्रॉसपट्टी, आणि क्रॉसमध्ये कटोरी ही आपण क्रॉसमध्ये टाकलेली आहे.
कारण आपण अस्तर हे परफेक्ट कट करून घेतलेलं आहे. हे तुम्हाला एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. ही आहे आपली बाही, फुलावर फूल पाहू शकता तुम्ही किती क्रॉस आहे, एकदम फुलावर फूल ठेवून घ्यायचं आहे. पाहू शकता सेंटरला सेंटर, हे सेंटर आहे आपलं आणि हे एक फूल चाललेलं आहे. तर आपण थोडंसं एक्स्ट्रा कापून घ्यायचं आहे, नंतर आपण शिवताना मात्र ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. याचा मी टीचिंगचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तुम्ही तो पण जाऊन पाहू शकता. अशी ही आपली 32 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग होती. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, अतिशय महत्त्वाचे हे व्हिडिओ आहे. आता आपली क्रॉसपट्टी बाकी आहे, तर आपण ही क्रॉसपट्टी इथं कट करून घेणार आहोत. अशी आपली 32 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आणि जेवढाच व्हिडिओ कटिंगचा महत्त्वाचा आहे तेवढाच व्हिडिओ टीचिंगचा सुद्धा महत्त्वाचा आहे. तुम्ही त्याकडं पण लक्ष द्यायला पाहिजे. टीचिंग करताना सुद्धा व्हिडिओ पाहिला पाहिजे. तर अशी ही आपली 32 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे पूर्ण. अंगावर मापं घेऊनच आपण ही कटिंग केलेली आहे. आजचा व्हिडिओ इथं संपणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.